तासगाव नगर परिषदेसाठी तिरंगी लढत, नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांचा जोरदार प्रचार सुरू. SANGLI च्या तासगाव नगर परिषदेसाठी तिरंगी लढत पार पडते आहे. भाजपा स्वबळावर लढत आहे तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष देखील स्वबळावर लढत असून माजी खासदार संजय काका पाटील हे स्वाभिमानी विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढत आहेत. या तीनही पक्षांकडून शहरात जोरदार प्रचार सुरू आहे. भाजपाकडून तासगाव नगर परिषदेसाठी विद्या धाबुगडे चव्हाण या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांच्याकडून जोरदार प्रचार सुरू असून नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन चव्हाण यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. माजी खासदार संजय काका पाटील यांच्या स्वाभिमानी विकास आघाडीने देखील प्रचारात जोरदार आघाडी मुसंडी मारली आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विजया पाटील यांनी शहरात प्रचाराचा धडाका लावला आहे. संजय काका पाटलांच्या माध्यमातून शहराचा झालेल्या विकासाच्या जोरावर आघाडीची पुन्हा सत्ता येईल असा विश्वास विजया पाटील यांनी व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने देखील प्रचार जोरदार सुरू केलेला आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षात नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सावंत यांच्याकडून घर टू घर प्रचारावर भर देण्यात आलेला आहे. आमदार रोहित पाटील यांच्या माध्यमातून तासगाव तालुक्याचा सुरू असलेला विकास आणि जिल्हा परिषद सत्ताधारी गटाकडून शहर भकास केल्याचा आरोप करत प्रचार सुरू करण्यात आला आहे.
नमस्कार, मी सौ विद्यासागर चव्हाण धाबुगडे आज इथे तासगाव नगरपालिका नगर परिषद थेट नगराध्यक्षची उमेदवारी लढवत आहे भाजप पक्षाकडून. तर आपण पाहतोय की केंद्रात भाजप आहे, राज्यात भाजप आहे, तर तासगावमध्ये सुद्धा भाजप आलंच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं मेजर विजन असणार आहे की प्रत्येक महिला वर्ग, प्रत्येक युवा वर्ग आणि प्रत्येक बाल शिशु वर्ग ह्या सगळ्यांसाठी आपल्याला खूप खूप काही योजना आहेत, खूप काही स्कीम्स आहेत जे ह्यांच्यापर्यंत आपल्याला पोचवण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. ह्याच्या आधीही खूप सारा काम झालेलं आहे, पण अजून भरपूर कामं शिल्लक आहेत असं आपल्याला दिसत आहे. आज आपण बघतोय की बऱ्याच ठिकाणी रस्ते हे व्यवस्थित नाही आहेत, बऱ्याच ठिकाणी स्ट्रीट लाईट्स नाही आहेत, बऱ्याच ठिकाणी बा महिलांचे जे आपलं सुरक्षिततेचा जी रचना आहे किंवा काय आहे हे व्यवस्थित नाही आहे तासगावमध्ये. आणि बी व्ही जीची कामं असतील किंवा काय निधी नाही आहे जेणेकरून पुढची कामं रखडली गेलेली आहेत. तर मी एकच विजन घेऊन चालते की तासगावला मला सक्षम बनवायचं आहे, तासगावला मला कम्प्लिटली एका वेगळं विजन द्यायचं आहे जेणे जेणेकरून तासगावचा चेहरा मोहरा बदलेल. आणि भरपूर काही अशा गोष्टी आहेत की आपल्यापर्यंत पोचल्या नाहीत. आज आपण पाहतोय की बी जे पीच्या योजनेमुळे आपण प्रत्येक कुटुंबापर्यंत पोचलेलो आहे. तर अजून आमचा प्रयत्न असेल की अजून आपण ह्या माध्यमातून, भाजपच्या माध्यमातून आपण प्रत्येक कुटुंबापर्यंत पोचून आणखीन काही योजना असतील, ती आणखीन काही सेवा असेल तर आपल्याला प्रत्येक कुटुंबाला द्यायची आहे.
नमस्कार. तासगाव नगरीचे आराध्य दैवत गणपतीला स्मरण करून मी सर्वांचा आभार आहे. आज मला इथे आपले लाडके माजी खासदार संजय काका पाटील यांनी ते आपले तासगावचे स्वाभिमानी विकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये मला आपल्या उभा राहण्याची संधी दिली. मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आणि आजपर्यंत गेल्या दहा वर्ष काकांच्या माध्यमातून विकास कामांची गंगा वाहतच राहिली आहे. आणि इथूनही मी आज मला जवळजवळ माझा एक अर्धा आपला तासगावचा पूर्ण अर्धा भाग फिरून माझा झाला आहे. प्रचार करत असताना माझ्या लक्षात आलं की तासगावमधल्या नागरिकांच्या ज्या ज्या मूलभूत गरजा आहेत, रस्ता असेल, लाईट असेल, पाणी असेल, ह्या मला थोडंसं कुठं तर थोडंफार लोकांच्या ज्या ज्या गरजा कमी पडल्यात त्या मी पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि आपल्या तासगावमधील जनतेसाठी जेवढ्यात जेवढी मला सेवा करता येईल आणि जनतेनं मला सं सेवा करण्याची जर संधी दिली तर मी शंभर टक्के माझे प्रयत्न आणि माझं कष्ट जनतेसाठी अर्पण करेन असं मला वाटतं.
नमस्कार, मी वासंती बाळासाहेब सावंत नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे. रोहित दादांनी मला संधी दिली नगराध्यक्ष पदाची. मी त्यांचे स्वप्न असतील ते साकार करेन. आमदार शहरातल्या विकासाचं, शहरातल्या समस्या, कोणाच्या गटाराची कामे आहेत, आरोग्यासाठी आहेत, रस्ते, लाईटीचे खांब, घरकुल योजना, शिक्षणासाठी असतील त्या समस्या.
शहरातल्या समस्या काय?
दहा वर्ष झाली भाजपांची सत्ता होती, त्यांनी अजून काही म्हणावीशी कामे केलेली नाहीत. मग ते आता आम्ही करू, रोहितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही ते करू.
Bureau report, S B N Marathi, Tasgaon.